नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha या यूट्यूब चॅनल. हे ज्वारी पेरणी करून आज पंच्याहत्तर दिवस झालेले आहे, सव्वा दोन महिने. हे ज्वारी ॲडव्हान्टाची ज्वारी आहे, advanta पाचशे सदतीस पाहू शकता तुम्ही. या ज्वारीची पेरणी ड्रीप इरिगेशनवरती केलेली आहे. या ज्वारीचे जे अंतर आहे ते चार बाय दीडचे आहे. जे ड्रीप आहे ते दीड फुटी आहे, पाहू शकता तुम्ही. या ज्वारीला जो पहिला जो खताचा डोस दिलेला आहे तो पेरणी करते वेळेस दिलेला आहे. डी ए पी एकरी एक बॅग, डी ए पीमध्ये अठरा टक्के नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फेट असल्यामुळे नायट्रोजनमुळे ज्वारीची वाढ चांगली होते सुरुवातीला, आणि जो फॉस्फेटमुळे ज्वारीचा जो धांडा आहे तो चांगला पोसा होते. त्याच्यामुळे आपण डी ए पी एकरी एक बॅग दिलेली आहे ज्वारीला, तुम्ही पाहू शकता. या ज्वारीला दुसरा जो खताचा डोस दिलेला आहे तो दहा सव्वीस दिलेला आहे, एकरी एक बॅग, आणि त्याच्यासोबत युरिया अर्धी बॅग दिलेला आहे. आणि तिसरा डोस जो खताचा दिलेला आहे या ज्वारीला तो म्हणजे युरिया एकरी एक बॅग टाकलेली आहे. पाहू शकता तुम्ही ज्वारी हे तीन एकरामध्ये पेरलेली आहे ॲडव्हान्टाची, advanta पाचशे सदोतीस ड्रीप इरिगेशनवरती. ही ज्वारी आज पंच्याहत्तर दिवसाची झालेली आहे. हिला पहिला डोस जो तो पेरते वेळेस डी ए पी एकरी एक बॅग आणि परत एका महिन्याने दहा सव्वीस आणि अर्धी बॅग युरिया असा दुसरा डोस दिलेला आहे. तिसऱ्या डोसामध्ये याला ड्रीप इरिगेशनच्या द्वारे युरिया एकरी एक बॅग सोडलेली आहे. मित्रांनो, या ज्वारीचे उत्पन्न दरवर्षी मला एकरी पंचवीस ते चोवीस क्विंटल होते. पाहू शकता तुम्ही ज्वारीची क्वालिटी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, या ज्वारीला असे खताचे व्यवस्थापन केलेले आहे.